श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजाला वंशविस्ताराची कथा सांगत असताना म्हणतात, राजा, शशबिंदू हा पराक्रमी, परमयोगी, महान भोग ऐश्वर्य संपन्न आणि पराक्रमी राजा होता. तो चौदा रत्नांचा स्वामी, चक्रवर्ती आणि युद्धामध्ये अजिंक्य होता. परम यशस्वी शशबिंदूच्या दहा हजार पत्न्या होत्या. त्यापैकी प्रत्येकीला एक एक लाख मुलं झाली होती. अशी त्याची शंभर कोटी मुलं होती. त्यापैकी पृथुश्रवा आदी सहा पुत्र मुख्य होते. पृथुश्रवाच्या पुत्राचं नाव धर्म, धर्माचा पुत्र उशना यांनी शंभर अश्वमेध यज्ञ केले. उशनाचा पुत्र रुचक, रुचकाला पाच पुत्र झाले. त्यांची नावं पुरुजित, रुक्म, रुक्मेशु, पृथु आणि जामघ. जामघाच्या पत्नीचं नाव शैब्या असं होतं. ज्या मघाला पुष्कळ दिवसपर्यंत काहीच संतान झालं नाही, परंतु त्यांनी आपल्या पत्नीच्या भीतीने दुसरा विवाहही केला नाही. एकदा त्यांनी आपल्या शत्रूच्या घरून भोज्या नावाच्या कन्येचं अपहरण केलं. जेव्हा शैब्याने पतीच्या रथावर त्या कन्येला पाहिलं तेव्हा ती चिडून आपल्या पतीला म्हणाली, कपट्या, माझ्या बसण्याच्या जागेवर आज कुणाला तरी तू बसवून आणलंय. जामघ म्हणाला, ही तुझी सून आहे. शैब्या हसून पतीला म्हणाली, मी तर पहिल्यापासूनच वांज आहे आणि मला कोणती सवतही नाही, तर मग ही माझी सून कशी काय झाली? जामघ म्हणाला, राणी, तुला जो पुत्र होईल त्याचीही पत्नी होईल. राजा जामेघाच्या या म्हणण्याला विश्वेदेव आणि पितरांनी दुजोरा दिला. योग्य वेळी शैब्याला गर्भ राहिला आणि तिने अतिशय सुंदर बालकाला जन्म दिला. त्याचं नाव विदर्भ ठेवलं. त्याने साध्वी भोज्या हिच्याशी विवाह केला. राजा विदर्भाला भोज्या नावाच्या पत्नीपासून कुश, क्रथ आणि रोमपाद असे तीन पुत्र झाले. विदर्भ वंशामध्ये रोमपाद हा कुलदीपक होता. रोमपादाचा पुत्र बभ्रू, बभ्रूचा कृती, कृतीचा उशिक आणि उशिकाचा चेदी. राजा, या चेदीच्या वंशात शिशुपाल आदी झाले. क्रथाचा पुत्र झाला कुंती, कुंतीचा धृष्टी, धृष्टीचा निवृत्ती, निवृत्तीचा दशार्ह आणि दशार्हाचा व्योम.
व्योमाचा जिमूत, जिमूताचा विकृती, विकृतीचा भीमरथ, भीमरथाचा नवरथ आणि नवरथाला दशरथ नावाचा मुलगा झाला. दशरथापासून शकुनी, शकुनीपासून करंभी, करंभीपासून देवरात, देवरातापासून देवक्षत्र, देवक्षत्रापासून मधु, मधुपासून कुरुवश आणि कुरुवशापासून अनु झाला. अनुपासून पुरुहोत्र, पुरुहोत्रापासून आयु आणि आयुपासून सात्वताचा जन्म झाला. परीक्षिता, सात्वताला भजमान, भजी, दिव्य, वृष्णी, देवावृध, अंधक आणि महाभोज असे सात पुत्र झाले. भजमानाच्या दोन पत्न्या होत्या. एकीपासून निम्लोनीचा किंकिन आणि धृष्टी असे तीन पुत्र झाले. दुसऱ्या पत्नीपासून शताजित, सहस्त्रजित आणि अयुताजित असे तीन पुत्र झाले. देवावृद्धाच्या पुत्राचं नाव बभ्रू होतं. देवावृद्ध आणि बभ्रू यांच्या संबंधी असं म्हटलं जातं की आम्ही लांबून जसं ऐकलं होतं तसं आता जवळून पाहत आहोत. बभ्रू हा मनुष्यांमध्ये श्रेष्ठ आहे आणि देवावृद्ध देवांच्या समान आहे. कारण बभ्रू आणि देवावृद्धाकडून उपदेश घेऊन चौदा हजार पासष्ट माणसांनी परमपद प्राप्त करून घेतलं होतं. सात्वताच्या पुत्रांमध्ये महाभोजसुद्धा मोठा धर्मात्मा होता. त्याच्याच वंशात भोजवंशी यादव झाले. परीक्षिता, वृष्णीचे सुमित्र आणि युधाजित असे दोन पुत्र होते. युधाजिताचे शिनी आणि अनमित्र असे दोन पुत्र होते. अनमित्रापासून निम्न जन्माला आला. निम्नाचेच सत्राजित आणि प्रसेन नावाचे पुत्र होते. अनमित्राचा शिनी नावाचा पुत्र होता. शिनीपासूनच सत्यकाचा जन्म झाला. याच सत्यकाचा युयुधान नावाचा ज्येष्ठ पुत्र, तो सात्यकी नावाने प्रसिद्ध झाला. सात्यकीचा जय, जयाचा कुनी आणि कुनीचा पुत्र युगंधर झाला. अनमित्राच्या तिसऱ्या पुत्राचं नाव वृष्णी होतं. वृष्णीचे श्वफल्क आणि चित्ररथ हे दोन पुत्र झाले. श्वफल्काच्या पत्नीचं नाव गांधिनी असं होतं. तिला सर्वात ज्येष्ठ अक्रूरा व्यतिरिक्त असंग, सारमेय, मृदर, मृदविद, गिरी, धर्मवृद्ध, सुकर्मा, क्षेत्रोपेक्ष, अरिमर्दन, शत्रुघ्न, गंधमादन आणि प्रतिबाहू असे बारा पुत्र झाले. त्यांना सुचिरा नावाची एक बहीणसुद्धा होती. अक्रूराचे देववान आणि उपदेव असे दोन पुत्र झाले. श्वफल्काचा भाऊ चित्ररथ याला पृथू, विदुरथ आदी पुष्कळ पुत्र झाले. ते वृष्णीवंशीय होते. सात्वताचा पुत्र अंधक याचे कुकुर, भजमान, शुची आणि कंबलबर्ही असे चार पुत्र झाले. त्यामध्ये कुकुराचा पुत्र वन्ही, वन्हीचा विलोमा, विलोमाचा कपोतरोमा आणि कपोतरोमाचा अनु झाला. अनुचा मित्र तुंबरू, अनुचा पुत्र अंधक, अंधकाचा दुंदुभी, दुंदुभीचा अरिद्योत, अरिद्योताचा पुनर्वसू आणि पुनर्वसूचा आहुक नावाचा एक पुत्र आणि आहुकी नावाची एक कन्या होती. आहुकाचे देवक आणि उग्रसेन असे दोन पुत्र होते. देवकाला देववान, उपदेव, सुदेव आणि देववर्धन असे चार पुत्र झाले. यांच्या धृतदेवा, शांतिदेवा, उपदेवा, श्रीदेवा, देवरक्षिता, सहदेवा आणि देवकी अशा सात बहिणी होत्या. वसुदेवांनी या सर्वांशी विवाह केला होता. उग्रसेनाचे कंस, सुनामा, न्यग्रोध, कंक, शंकू, सुहू, राष्ट्रपाल, सृष्टी आणि तुष्टिमान असे नऊ पुत्र होते. आणि कंसा, कंसावती, कंका, शूरभू आणि राष्ट्रपालिका अशा पाच कन्या होत्या. त्यांचा विवाह देवभाग या वसुदेवांच्या लहान भावांशी झाला. विदुरथापासून शूर, शूरापासून भजमान, भजमानापासून शिनी, शिनीपासून स्वयंभोज आणि स्वयंभोजापासून हृदिक झाले. हृदिकाला देवबाहू, शतधन्वा आणि कृतवर्मा असे तीन पुत्र झाले. देवमेढाचा पुत्र शूर याच्या पत्नीचं नाव मारीशा असं होतं. शूराला तिच्यापासून वसुदेव, देवभाग, देवश्रवा, अनक, सृंजय, शामक, कंक, शमिक, वत्सक आणि कृक असे दहा पुत्र झाले. वसुदेवांच्या जन्माच्या वेळी देवतांचे नगारे आणि नौबती आपोआप वाजू लागल्या होत्या, म्हणून त्यांचे अनक दुदुंबी असं नाव पडले. तेच भगवान गोपालकृष्णांचे वडील. पृथा, श्रुतदेवा, श्रुतकीर्ती, श्रुतश्रवा आणि राजाधिदेवी या वसुदेवांच्या पाच बहिणी. वसुदेवांचे वडील शूरसेन यांचा कुंतीभोज नावाचा मित्र होता. कुंतीभोज निपुत्रिक होता, म्हणून शूरसेनाने आपली पृथा नावाची कन्या त्याला दत्तक दिली, म्हणून तिचं नाव कुंती असं पडलं. कुंतीने दुर्वास ऋषींना प्रसन्न करून घेऊन त्यांच्याकडून देवतांना बोलवण्याची विद्या मिळवली. एक दिवस विद्येच्या प्रभावाची परीक्षा घेण्यासाठी तिने पवित्र होऊन सूर्यमंत्राने सूर्यदेवतेचं आवाहन केलं. राजा, त्याच वेळेला सूर्यदेव तिथे आले. त्यांना पाहून कुंतीचं हृदय आश्चर्याने भरून गेलं. ती म्हणाली, भगवान, मला क्षमा करा, मी परीक्षा घेण्यासाठीच या विद्येचा प्रयोग केला होता. आता आपण परत जा. सूर्यदेव म्हणाले, देवी, माझं दर्शन निष्फळ होऊ शकणार नाही, म्हणून हे सुंदरी, आता माझ्यापासून तुला एक पुत्र होईल, पण तुझे कौमार्य नष्ट होणार नाही असं मी करीन. असं म्हणून तिच्या उदरात गर्भस्थापन करून सूर्यदेव आकाशात निघून गेले. त्याचवेळी तिच्यापासून एक सूर्यासारखा तेजस्वी पुत्र उत्पन्न झाला.
कुंतीने लोकनिंदेच्या भीतीने जड अंतःकरणाने त्या बालकाला नदीत प्रवाहात सोडून दिलं. तिचा विवाह तुझे पणजोबा पराक्रमी पंडू यांच्याशी झाला. श्रुतदेवेचा विवाह करुष देशाचा राजा वृद्धशर्मा याच्याशी झाला. तिला दंतवक्त्र नावाचा मुलगा झाला. हाच पूर्वजन्मी सनकादिक ऋषींच्या शापामुळे हिरण्याक्ष झाला होता. केकय देशाचा राजा धृष्टकेतू याने श्रुतकीर्तीशी विवाह केला. तिच्यापासून त्याला संतर्द आदी पाच कैकेय कुमार झाले. राजाधिदेवीचा विवाह जयसेनाशी झाला. त्याला विंद आणि अनुविंद असे दोन पुत्र झाले. हे दोघंही अवंती नगरीचे राजे झाले. चेदिराज दमघोष यांनी श्रुतश्रवेचे पाणीग्रहण केले. त्याचा पुत्र होता शिशुपाल. याचं वर्णन पूर्वीच केलेलं आहे. देवभागाची पत्नी कंसा हिच्यापासून त्याला चित्रकेतू आणि बृहद्वल असे दोन पुत्र झाले. देवश्रवाची पत्नी कंसवती हिच्यापासून सुवीर आणि इशुमान नावाचे दोन पुत्र झाले. अनकाची पत्नी कंका हिच्यापासून शत्रुजित आणि पुरुजित असे दोन पुत्र झाले. सृंजयाला पत्नी राष्ट्रपालीपासून वृष, दुर्मर्शन आदी अनेक पुत्र झाले. श्यामकाला शूरभूमी नावाच्या पत्नीपासून हरिकेश आणि हिरण्याक्ष नावाचे दोन पुत्र झाले. मिश्रकेशी अप्सरेपासून वत्सकाला वृक आदी पुष्कळ पुत्र झाले. वृकाला दुर्वाक्षीपासून तक्ष, पुष्कर, शाल आदी मुलं झाले. शमिकाला सुदामिनीपासून सुमित्र, अर्जुनपाल असे अनेक पुत्र झाले. कंकाला कर्णिकेपासून ऋतधाम आणि जय असे दोन पुत्र झाले. वसुदेवांच्या पौरवी, रोहिणी, भद्रा, मदिरा, रोचना, इला, देवकी ह्या पत्न्या होत्या. त्यात देवकी मुख्य होती. रोहिणीपासून वसुदेवांना बलराम, गद, सारण, दुर्मद, विपुल, ध्रुव, कृत आदी पुत्र झाले. पौरवीपासून त्यांना भूत, सुभद्र, भद्रवाह, दुर्मद, भद्र आदी बारा पुत्र झाले. मदिरेपासून नंद, उपनंद, कृतक, शूर आदी पुत्र झाले. कौसल्येला एकच मुलगा झाला, केशी नावाचा. त्यांना रोचनेपासून हस्त, हेमांगद आणि इलेपासून उरुवल्क प्रधान यदुवंशीय पुत्र झाले. परीक्षिता, धृतदेवेपासून वसुदेवांना विप्रुष नावाचा एकच पुत्र झाला आणि शांतदेवेपासून श्रम आणि प्रतिश्रुत असे अनेक पुत्र झाले. उपदेवेचे पुत्र कल्पवर्ष आदी दहा राजे झाले आणि श्रीदेवेचे वसु, हंस, सुवंश आदी सहा पुत्र झाले. राजा, देवरिक्षेपासून गद आदी नऊ पुत्र झाले. धर्माने जसा आठ वसूंना जन्म दिला तसा वसुदेवांनी सहदेवेपासून पुरुविश्रुत आदी आठ पुत्रांना जन्म दिला. वसुदेवांना देवकीपासून आठ पुत्र झाले. कीर्तिमान, सुषेण, भद्रसेन, रुजू, संमर्दन, भद्र, शेषावतार श्री बलराम आणि आठवा पुत्र म्हणजे स्वतः भगवान गोपाल कृष्ण. तसंच तुझी आजी भाग्यशाली सुभद्रा ही सुद्धा वसुदेवांचीच कन्या होती. राजा, यदा यदेह धर्मस्य क्षयो वृद्धिश्च पाप्मनः तदा तु भगवानीश आत्मानं सृजते हरिः. जगामध्ये जेव्हा जेव्हा धर्माचा ऱ्हास आणि पापाची वृद्धी होती तेव्हा तेव्हा सर्व शक्तिमान भगवान श्रीहरी अवतार ग्रहण करतात. परीक्षिता, भगवान सर्वांचे साक्षी असे आत्माच आहेत. त्यांच्या आत्मस्वरूपिणी योगमाये व्यतिरिक्त त्यांचा जन्म किंवा कर्माचे दुसरे कोणतेही कारण नाही. त्यांच्या मायेचा विलासच जीवांचा जन्म, स्थिती आणि मृत्यूला कारण आहे आणि त्यांची कृपाच मायेचा निरास करून आत्मस्वरूपाची प्राप्ती करून देणं आहे. जेव्हा राजांच्या रूपातील असुर कित्येक अक्षौहिणी सेना एकत्र करून सगळ्या पृथ्वीला पीडा देण्यास सुरुवात करू लागले तेव्हा पृथ्वीवरील भार उतरवण्यासाठी भगवान मधुसूदन बलरामांसह अवतीर्ण झाले आणि त्यांनी मोठमोठ्या देवांना मनाने कल्पनासुद्धा करता येणार नाही अशी अचाट कार्य केले. त्याबरोबर कलियुगात जन्म घेणाऱ्या भक्तांवर अनुग्रह करण्यासाठी भगवंतांनी आपल्या भक्तांचे दुःख, शोक आणि अज्ञान नाहीसे करणाऱ्या परमपवित्र यशाचा मुद्दाम विस्तार केला. राजा, त्यांचं यश लोकांना पवित्र करणारे श्रेष्ठ तीर्थ आहे. संतांच्या कानांचे ते साक्षात अमृतच आहे. एकदा तरी कानांच्या ओंजळींनी त्याचं आचमन केलं तरी कर्माच्या वासना समूळ नाहीशा होतात. भोज, वृष्णी, अंधक, मधु, शूरसेन, दशार्ह, कुरु, सृंजय आणि पांडव नेहमी भगवंताच्या लीलांची आदरपूर्वक स्तुती करत असत. त्यांनी आपल्या सर्वांग सुंदर शरीराने तसंच आपल्या प्रेमळ हास्य, मधुर अंतःकरण प्रसाद पूर्ण वचन आणि पराक्रमपूर्ण लीलांच्याद्वारे सर्व भूलोकाला आनंद विभोर केलं होतं. राजा, सुंदर कानातली मकराकृती कुंडलांनी चमकणाऱ्या गालांनी शोभणारे आणि विलासपूर्ण हास्याने आनंदाचे उधाण आणणारे त्यांचे मुखकमल कितीही पाहून स्त्रीही पुरुष तृप्त होत नव्हते. ते आनंदितच होत, परंतु पापण्यांच्या लवण्यावरही रागवत. भगवान मथुरेच्या वसुदेवांच्या घरी अवतीर्ण होऊन गोकुळामध्ये गेले. तिथलं कार्य पूर्ण केलं. नंतर अनेक शत्रूंचा संहार केला. अनेक स्त्रियांबरोबर विवाह करून हजारो पुत्रांना जन्म दिला. त्याबरोबर लोकांमध्ये आपल्या स्वरूपाचा साक्षात्कार करून देणाऱ्या वेदांची लोकात स्थापना करण्यासाठी अनेक यज्ञ करून स्वतःच स्वतःचे पूजन केले. त्यांनी कौरव आणि पांडव यांच्यात आपापसात उत्पन्न झालेल्या कलहातून पृथ्वीवरील पुष्कळसा भार हलका करण्यासाठी युद्धाची योजना केली. तसंच त्या युद्धामध्ये आपल्या नजरेतच राजांच्या पुष्कळ सैन्यांचा विध्वंस केला.
पृथ्वीवर अर्जुनाच्या विजयाचा डंका वाजवला. नंतर उद्धवाला आत्मतत्वज्ञानाचा उपदेश करून ते भगवान परमधामाला गेले.
आणि हो, उद्या माघ शुद्ध चतुर्थी, भगवान गणेशाचा जन्मोत्सव.
हे ऐकलं आणि मग राजा परीक्षितने हात जोडले.
या निमित्ताने आपल्या याच Avirat Dasnavmi Mahotsav या यूट्यूब चॅनलवरती दुपारी ठीक अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पावणे बारा वाजता भगवान गणेशाच्या जन्मोत्सवाची कथा थेट प्रक्षेपित केली जाईल.
श्रोते हो, राजा म्हणाला, कथितो वंशविस्तारो भवता सोमसूर्ययोः राज्ञांचो भयवंशानां चरितं परमद्भुतम.
आपणही या कथेचा लाभ घ्यावा.
महाराज, भगवान आपण चंद्रवंश आणि सूर्यवंशाचा विस्तार, दोन्ही वंशांच्या राजांचे अत्यंत अद्भुत चरित्र तसंच धर्मप्रेमी यदूंचं सुद्धा विस्तारपूर्वक वर्णन केलं.
पंधरा मिनिटांची ही कथा असेल. बरोबर बारा वाजता गणेशाचा जन्म होईल आणि या निमित्ताने आपल्या घरातल्या गणेशाच्या मूर्तीवर आपण गुलाल फुलं उधळून भगवान गणेशाचा जन्मोत्सव साजरा करावा.
आता त्याच वंशात आपला अंश असलेल्या श्री बलरामांसह अवतीर्ण झालेल्या भगवान गोपाल कृष्णांचं चरित्र आम्हाला ऐकायचं आहे.
ज्यांना बाहेर जाणं शक्य नाही त्यांच्याकरता ही विशेष संधी आहे. सगळ्यांनी ह्या भगवान गणेशाच्या जन्मोत्सवाच्या कथेचाही लाभ घ्यावा ही विनंती.
अवतीर्य यदोर्वंशे भगवान भूतभावनः कृतवान यानि विश्वात्मा तानि नो वद विस्तरात.
जय जय रघुवीर समर्थ.
प्राण्यांचे जीवनदाते आणि सर्वात्मा अशा भगवंतांनी यदुवंशात अवतार घेऊन ज्या ज्या लीला केल्या त्या आम्हाला श्रवण करायच्या आहे. आणि मंडळी, मग शुकाचार्यांनी भगवंताच्या अद्भुत लीलांचं वर्णन दशमस्कंदात कशा प्रकारे केलं, उद्यापासनं आपल्या या दशमस्कंदाला सुरुवात होतीये. भगवंताचा पूर्ण अवतार कशा प्रकारे अवतीर्ण झाला आणि काय काय घटना घडल्या उद्यापासनं नक्की श्रवण करूया. जय जय रघुवीर समर्थ.